वायंगणी येथील श्री दत्त मंदिर कलशारोहण सोहळा उत्साहात संपन्न. वायंगणी येथील श्री दत्त मंदिर कलशारोहण सोहळा उत्साहात संपन्न. उद्योजक डॉक्टर दीपक परब यांच्या हस्ते झाले कलशपूजन. मालवण तालुक्यातील वायंगणी येथील श्री संत दादा महाराज यांच्या जीर्णोद्धार केलेल्या श्री दत्त मंदिराचा धार्मिक विधी, होम हवन, कलशारोहण सोहळा मसुरे गावचे सुपुत्र उद्योजक डॉक्टर दीपक परब यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात झाले. कार्यक्रम प्रसंगी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराचा जयघोष चालू असल्याने वातावरण भक्तिमय बनले होते. रविवारी उद्योजक डॉक्टर दीपक परब यांच्या हस्ते कलशपूजन तर कलशारोहण श्री रामदास प्रभू यांच्या हस्ते झाले. रविवारी सकाळी आठ वाजता श्री दत्त आणि श्री संत दादा महाराज समाधीची नित्यपूजन, होम हवन, धार्मिक विधी व कलशपूजन. दुपारी श्री दत्त मंदिर कलशारोहण, महाप्रसाद, श्री संत दादा महाराज दिनदर्शिका प्रकाशन, श्री सीताराम करमरकर यांच्या हस्ते श्री संत दादा महाराज यांच्या जीवनचरित्रावर आधारित भक्ती लीलामृत भाग एक, दोन, तीन, कादंबरी कल्याण कटोरा व आरती संग्रह या पुस्तकाचे मोफत वाटप, श्री मनीष राऊळगावकर यांचा सत्कार सोहळा, रात्री भजन स्पर्धा झाली.
आणि हे सगळं जे होत आहे ही दादा महाराजांची कृपा आहे. आपण सुद्धा तिथं बसलो आहे की मी इथे उभा आहे, ही त्यांचीच कृपा आहे. आणि दादा महाराजांचा वरद असतो सर्व भक्तगणावर, या गावावर. तसा इथून वांगणीपासून गोव्यापर्यंत पसरलेला आहे. आज जे आपण सगळे उपासक इथे उपस्थित झालो आहोत, उपस्थित आहोत, ते दादा महाराजांची कृपा आहे. आणि दादा महाराजांच्या कृपेने सर्व स्थिरतावर आहे, सगळ्यांची प्रगती आहे. पण मी दादा महाराजांना परत एकदा गारम्या घालेन की त्यांना इथे येण्याची तरी बुद्धी द्या, कारण तुमच्या कृपेने ते दोन हाताने चांगलं खात आहेत, त्यांना भरभरून यश दिलेलं आहे. फक्त त्यांना इथे येण्याची बुद्धी द्यावी. तुमची कृपा त्यांच्यावर अशीच आमच्यावर, त्यांच्यावर सगळ्यांना राहावी. पण तुमचं थोडं ऋण म्हणून, ते उपकार म्हणून, तुमची कृपा म्हणून त्यांना येण्याची बुद्धी इथे द्यावी, अशी मी त्यांना त्यांच्या वतीने दादा महाराजांना मी धारणा घालतोय. त्यांनी यावं, कारण जे आपण सगळे चांगले दिवस बघतोय त्याच्या मागे दादा महाराजांचे आशीर्वाद आहेत. आणि इथून माझ्यापासून सुरुवात केली तर इथून मालवण तालुका म्हणा की कुडा वेंगुर्ला त्यांचे जास्त उपासक आहेत, इव्हन गोव्यापर्यंत आहेत. आणि त्यावेळी सगळ्याच गोष्टी आपल्याला माहिती नाही. आपण जे पुस्तक वाचाल तेव्हा माहिती पडेल. मी पण आता ऐकून होतो, पण त्यांच्या स्वतः त्यांचं दादा महाराजांचं सासरवाड ही हरकुळला होती, वालाव.
आणि वालावलकर त्यांचं म्हणजे सासरवाड वालावलकरांकडे होती, तर त्यांचं आम्ही ऐकून माहिती होतं, त्यावेळी एवढा आमचा अभ्यास नव्हता. पण आता सकाळी तुम्ही येईपर्यंत एक ते प्रकरण वाचलं तर स्वतःच्या त्यांच्या मेहुण्याने सुद्धा त्यांना त्रास दिलेला आहे. थोडं बहुत सगळीकडे असतं, त्याच्यात गावात लोक सुद्धा साथ दिलेली आहे. आणि आता उलट असं आहे की जसं जसं तो विरोध मावळत चाललाय आणि आम्ही कमी येतो आणि गावातले लोक जास्त इथे येतात, ही सुद्धा दादा महाराजांची कृपा आहे. आणि हे जे एक स्थळ आहे ते मला वाटतं इथल्या तुमच्या आठ बारा सुद्धा तुम्ही कधीतरी इथे येता, इथे आहे असं मी ऐकलेलं आहे. बारा पाचा बारा पाचा सुद्धा येतात. तर असं हे दत्त महाराजांचं देवस्थान आहे आणि इथे यांच्या बारा पाचा सुद्धा आहे. आणि आपण इतक्या लोकांनी समाधानाची बाब म्हणजे तेव्हाच प्रश्न होता दाजीच्या नंतर कोण सांभाळणार, तर आमचे रामदास तेवढ्याच तळमळीने सांभाळत आहेत. आणि समाधानाची गोष्ट म्हणजे जे मी दाजींच्या असेपर्यंत येत होतो इथे गावातले लोक फार कमी यायचे, नगण्य उपस्थिती असायची. म्हणजे.
यावेळी नाना करमळकर, हनुमंत प्रभू, सुरेश ठाकूर, रामदास प्रभू, मनीष राऊळगावकर, मोहन प्रभू, श्री टिकम, संजना रेडकर, बाबू हडकर, रुपेश अवसरे, श्री कोळंबकर, सौ राधिका परब, श्रीमती द्रौपदी परब, श्रीमती प्रमिला परब, समीर प्रभू चांदेरकर, घाडीवाडी मित्रमंडळ वायंगणी व ओमसाई भजन मंडळ वायंगणी व दादा महाराज भक्त परिवार उपस्थित होता. Number one Nirdhar news, Vaingani.